ओटी सरांच्या सर्वांना नमस्कार. भविष्यकाळातील सर्व शिक्षक आणि शिक्षिका, माझे सर्व बंधू भगिनी, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, पण अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त ठरू शकतात अशा प्रश्नांचा आज आपण काय करूया, विचार करूया. आपण पटापटा पटापटा करूया, पण काय करूया, विचार करूया. मला असं सुद्धा मेसेज येत आहेत की सर परीक्षेच्या दिवशी काय करावे सांगा जी. आता परीक्षेच्या दिवशी म्हणजे उद्या आहे, पण त्याच्या अगोदर काय करायचं, इंग्रजी भाषा ही आपली भाषा नाही, इंग्रज आले लेखाचे आणि आपल्याला इंग्रजी सोडून गेले, पण इंग्रजी चांगली आहे कारण की ती इंटरनॅशनल लँग्वेज आहे. तर आपण काय करूया, अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे महा टी ई टीमध्ये आजपर्यंत विचारलेले आहेत आणि या परीक्षेत विचारण्याचे पूर्ण पूर्ण चान्सेस आहेत, अशा काही निवडक प्रश्नांचा काय करूया आपण अभ्यास करूया. आपण आपल्या स्क्रीनवर बघू शकता की इथं द्वितीय भाषा इंग्रजी, मग तो पेपर एक असो की पेपर दोन असो, ह्या दोन्ही पेपरसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे ताई, तुम्ही व्हिडिओ बघा. आता याच्यामध्ये बघा की जर तुमचा पेपर एक असेल तर किमान आपल्याला दोन काय येतात, पॅसेज येतात, यामध्ये एक प्रोज असतो आणि एक पोएम असते. तर आपण काय करूया, दोन्ही प्रकारचे कसे कसे प्रश्न विचारले जातात, अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न काय करूया इथं बघूया. तुम्ही स्क्रीनवर असं सुद्धा बघू शकता की गुरुजी थोडा बहुत लिहिला आहे जी, ताई आम्हाला पण अभ्यास करावा लागते जी, आम्हाला पेपर द्यायचा नाही आहे, पण आमच्या लहान बहीण भावांसाठी आम्हाला काय करावं लागते, अभ्यास करावा लागते. आणि सर्व गोष्टींचा विचार करून भाऊ कोणते प्रश्न येऊ शकतात जी, ह्या सर्वांचा विचार करून आम्ही काय केला आहे, हा अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न बघितला आहे जो परीक्षेच्या शेवटच्या दिवशी आपल्याला खूप उपयुक्त ठरेल. तर आता नो बड्या बड्या बाता, आपण काय करूया, फक्त सराव करूया. तर काय म्हणत आहे जी, काय म्हणत आहे, read the passage and answer the questions from twenty one to one twenty one to one twenty five. आता तुम्ही असं नाही म्हणायचं गुरुजी एकदम एकशे एकवीस कशाला आला जी, भाऊ प्रश्नाचा नंबर सोडा जी, प्रश्नाचा नंबर कोणताही असू शकते, महत्त्वाचा आहे आपला प्रश्न. तर बघा, without wasting time we are going to read out and understand the our passage. चला ठीक आहे. तर काय म्हणते, a state rich in culture and history. एका स्टेटविषयी इथं माहिती सांगितली आहे, जो काय आहे त्याच्या कल्चर आणि त्याच्या इतिहासासाठी काय आहे प्रसिद्ध आहे. कोणता आहे जी, केलंतर, है ना. Sees a strong influence from neighbouring Thailand and the predominantly प्रामुख्याने Muslim population along its border. आणि प्रामुख्याने त्याचे जे बॉर्डरवरचे देश आहेत तिथं काय आहेत, मुस्लिम पॉप्युलेशन जास्त आहे. केलांतन is renowned, renowned म्हणजे काय असणे, प्रसिद्ध असणे, फॉर it's wonderful हँडीक्राफ्टसाठी तो प्रसिद्ध आहे, specially the skill of its silversmith. आता इथं असं म्हटलेलं आहे की त्याचे जे सिल्वर स्मिथ आहेत, आता जे काही सिल्वर स्मिथ आहेत, त्याच्यानंतर songket weavers and kite makers आहे, आणि काय आहे, काईट मेकर्स आहे. आता हे सर्व काय दिलेलं आहे तिथं, तिथं काय चालतात, उद्योग चालतात. म्हणजे काय, आता इथं बघायचा तुम्ही असं सुद्धा म्हणू शकता, गुरुजी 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 हा सिल्वर स्मिथ म्हणजे काय होते जी, अजी चांदीचे जा-, दागिने बनवणारे, त्याच्यानंतर सॉंगेट व्ह्युअर म्हणजे त्याला वस्त्र विणकाम करणारे, आणि त्याच्यानंतर, त्याच्यानंतर काय दिलेलं आहे, काईट मेकर्स. हां हा मला माहीत आहे जी, काय पतंग बनवणारे. हां हे सर्व व्यवसाय तिथं चालतात. तरी पण काय म्हणते? Don't forget to pick up don't forget to pick up some cottage industry product. पण तिथं जे कॉटेज इंडस्ट्री, आता कॉटेज इंडस्ट्री म्हणजे काय जी? खाटावर बसून बनवणारी इंडस्ट्री काय जी? नाही भाऊ, कॉटेज इंडस्ट्री म्हणजे घरच्या घरात जी इंडस्ट्री चालते त्याला आपण कॉटेज इंडस्ट्री म्हणतो. तर काय म्हणतो? Don't forget to pick up some cottage industry product and sam and sample true traditional cuisines such as such as keropok or budu. आता तिथं असं म्हटलेलं आहे की त्यातील जो कठोर कुटीर उद्योग, आता कुटीर उद्योग म्हणतो कॉटेज इंडस्ट्री म्हणजे त्यातील जे पारंपरिक खाद्य आहेत जसे केरेपाक किंवा बुडू यांनासुद्धा विसरून चालणार नाही. हे स सर्व काय आहे जे ट्रेडिशनल त्यांचे काय आहेत, त्यांचे त्यांचे ट्रेडिशनल काय आहेत, त्यांचे खाद्यपदार्थ आहेत. कोणता? केरेपाक आणि बुडू यांनासुद्धा विसरून चालणार नाही असं म्हटलेलं आहे. हां, चला ठीक आहे जी. हां गुरुजी, तुम्ही सोबत सोबत सांगता तर चांगला वाटतं जी. हां ठीक आहे भाऊ, आपण काय करूया, अपडेट होऊया. त्यानंतर आपण सी टी ई टीसाठी तर एक नंबर फाडून टाकूया जी. ठीक आहे, पण सध्या महा T E T. In Kelantan you can expect a rich fusion of traditional Malay and Thai food. आता इथं असं म्हटलेलं आहे भाऊ, काय म्हटलेलं आहे जी की केलांतरमध्ये तुम्ही जे मलय आणि थाई पदार्थ यांचे मिश्रणसुद्धा पाहू शकता तुम्ही. हां, ते सुद्धा मिळतात. As well as a number of historical sites. तिथं हिस्टॉरिकल साईट्ससुद्धा आहेत, म्हणजे ऐतिहासिक काय काय आहेत जे तिथं ऐतिहासिक स्थळेसुद्धा आहेत. हां, अजून काय म्हणते जी? Historical sites and architecture wonders worth visiting. आणि तिथं असं सुद्धा म्हटलेलं आहे भाऊ की त्याच्यामध्ये काय आहे भाऊ, काय आहे भाऊ की स्थळे आणि दर्शनिक वास्तुकला यांचे दर्शनसुद्धा तिथं घडते असं म्हटलेलं आहे जी. त्यानंतर अजून काय म्हटलं आहे जी? The local the local आता मी इथं भाऊ अंडरलाईन करत जातो जी, कोणती कोणती लाईन आहे. हां, the local economy is primarily agriculture. तिथला जो महत्त्वाचा जो इकॉनॉमी आहे, तिथला जो महत्त्वाचा जो आर्थिक जो काय म्हणतो आपण त्यांची इन्कम आहे ती कशापासून येते जी? ॲग्रिकल्चरपासून येते, शेतीपासून येते. म्हणजे शेती हा त्यांचा काय आहे, महत्त्वपूर्ण काय आहे, व्यवसाय आहे. With the product of rice, ते काय काय घेतात? राईस घेतात, रबर घेतात, टोबॅको, हां भाऊ तंबाखू घेतात. त्यानंतर कॉन्ट्रीब्युटिंग सिग सिग्निफिकंटली, हे काय करतात त्यांच्या इकॉनॉमीमध्ये महत्त्वाचं महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन करतात. Often in between paddy planting season. आणि तिथं असं सुद्धा म्हटलेलं आहे की बहुधा पिकांच्या लागवडीनंतर तेथील शेतकरी जेव्हा पिकांची काय करतो काय करतो राईस घेतो, रबर घेतो, टोबॅको घेतो. Often in between paddy planting season you can see a mass of black smoke black smoke on the horizon as farmers clear out that's left behind after the harvest with flame and flame and scythe. तर तिथं असं म्हटलेलं आहे की बहुधा जेव्हा पिकांची लागवड केली तिथे शेतकरी काय करतात की पिक पिकांची मळणी करतो आणि मी मळणी करतो तर काय होते भाऊ, कडबा कुटार निघते ना, जे तणस वनस निघते ना, तर तो काय करतो, जाळून टाकतो. काय करतो, जाळून टाकतो. आपल्याकडे इथं वसते ना भाऊ, दिल्लीमध्ये किती त्रास होते जी. हां, कोणता पराठी जाळते म्हणते. हां चला ठीक आहे. हां, तर तसे ते ते सुद्धा जाळतात. त्यामुळे काय होते भाऊ, आकाशात धुरांचे ध ढग क्षितिजावर पाहावयास मिळतात. म्हणजे तिथं काय करतात, मोठा मोठा धुवासुद्धा होते असा म्हटलेलं आहे. आता आपण काय करूया, आता ताई आपण याचे प्रश्न बघूया जी आपल्याला किती समजला आहे. तर मी प्रश्न वाचतो ताई, तुम्ही समजा तुम्हाला जर माहीत असेल तर पटापटा पटापटा करायचे आपण. हां, Kelantan culture is mainly influence by only the Thais, only the Muslims, its neighbouring state are the Thais and the Muslim. काय आहे ताई? अजी गुरुजी आम्हाला माहीत आहे ना जी, हा थाई आणि मुस्लिम दोन्ही आहे. Very good, option number four. त्याच्यानंतर पुढला प्रश्न बघूया आपण. The word predominantly, the word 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 जो आहे कोणता, predominantly shows the Muslim population is. आता मुस्लिम पॉप्युलेशन कशी आहे जी तिथं, लार्ज आहे, स्मॉल आहे, ग्रोविंग आहे की वेल नोन आहे? भाऊ मुस्लिम पॉप्युलेशन जास्त आहे म्हणते जी, कारण की सर्व त्याच्या बॉर्डरवर आहे म्हणते, म्हणजे लार्ज आहे. चला ठीक आहे, तर म्हणजे ऑप्शन नंबर काय होईल जी, एकच होईल जी. हां ठीक आहे. The word renowned is use in the passage means. आता जो पॅसेजमध्ये जो रिनोड जो वर्ड आलेला आहे, रिनोड म्हणजे काय होते भाऊ? रिनोड म्हणजे काय होते जी? प्रसिद्ध. रिनोड म्हणजे प्रसिद्ध. तर प्रसिद्धला आपण काय म्हणतो जी, काय म्हणतो? कॉल्ड म्हणतो, नोन म्हणतो, लोकेटेड म्हणतो की अट्रॅक्टेड म्हणतो? नोन म्हणतो जी. नोन माहीत असणे, ओळखला जाणे. जसा Sachin Tendulkar is renowned or Sachin Tendulkar is known as a god of cricket. हां, रिनोड म्हणजे नोन. चला ठीक आहे भाऊ. त्याच्यानंतर केरोपॉट अँड बुडू हे काय आहे जी, हे काय आहे जी? एक्झाम्पल्स ऑफ, एक्झाम्पल्स ऑफ क्या? केलंतनीस. केलंतनीसचे हे काय आहे जी? अजी गुरुजी तुम्ही आत्ताच तर सांगितले होते जी खातात पितात म्हणून. आता खातात पितात म्हणजे काय होते जी? फूड आहेत त्यांचे भाऊ. हां, इडली सांबार वडा, हां पुरणपोळी, हां ठीक आहे, आम्ही महाराष्ट्रीयन पुरणपोळी. चला ठीक आहे. तर अशी आहे भाऊ गोष्ट, काय आहे, अशी आहे गोष्ट. हां चला ठीक आहे, पुढला प्रश्न बघूया. आता आपल्याकडे वेळ कमी आहे. You can do the following interesting things in the Kelantan except. काय, कशासाठी, कशासाठी, कशासाठी इंटरेस्टिंग थिंग कशामध्ये? Visit historical places, sample Kelantan food, visit Kelantan cottage की watch kite market at work. इथं कशासाठी आहे जी? तर भाऊ इथं असं म्हटलेलं आहे की तिथं कॉटेज आहेत, कॉटेजेस, हां कॉटेज इंडस्ट्री आहे ना जी. जसं म्हटलं खाटवर बसून काय भाऊ नाही, तर आपल्याला वेगवेगळ्या इंडस्ट्रीसुद्धा तिथं बसायला येते. आपण भाऊ सी टी ई टीची परीक्षा जोरदार करूया, पण त्याच्या अगोदर काय करूया, काय करूया, अकरा तारखेच्या नंतर तुम्हाला सी टी ई टीचे पूर्ण व्हिडिओ मिळतील भाऊ, मग कोणताही असो. हां ओ टी सर हिंदीमध्ये बोलतील, वा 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 वा. तर इथं दुसरा काय जी, दुसरा पोएम आलेला आहे. कशी पोएम आहे बघून घ्या आपण. काय म्हणतो ताई? हां, तर इथं काय म्हटलेलं आहे की, काय म्हटलेलं आहे की once it was a farm hut at Ak Ak we manufacture plastic. Ak Acme नाही म्हणायचं, काय म्हणते ॲक, है ना.
कुठं? ॲक्ममध्ये. We manufacture, काय मॅन्युफॅक्चर करते? एक फार्म होता, त्याच्यामध्ये आता मॅन्युफॅक्चरिंग होते. कशाची? Plastic. Everything from wire to elastic. आता त्या प्लॅस्टिक मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये वायरपासून तर इलॅस्टिक सर्व काही काय होते म्हणते, मॅन्युफॅक्चर होते म्हणते. I lived here once. आणि इथं जो काही पोएट आहे, जो काही सांगणार आहे, तो काय म्हणतो की मी इथं राहत होतो. Grew up here in fact. आणि इथंच मी काय झालेलं आहे? वाढलेलं आहे. Last year we began to expand. आता म्हणतंय की आम्ही मागच्याच वर्षी त्याला आम्ही काय केलं आहे? एक्सपांड केलं आहे. And we laid out eight thousand for this land आणि eighty thousand for this land. आणि असं म्हटलेलं आहे की अ, अ, जे अ, काय म्हणतो, ह्या भूमीसाठी ऐंशी हजार रुपये एवढी त्यांनी काय केली, एक्सपान्शनसाठी खर्च केले आहेत म्हणते. हां, I milk the cows. जेव्हा इथं फॅक्टरी नव्हती तेव्हा आमची जेव्हा शेती होती तेव्हा आम्ही काय केलं आहे? मी दूध काढलेलं आहे. प्लांटेड अँड ड्रीम. मी इथं झाडे लावलेले आहेत आणि ड्रीम म्हणजे कितीतरी काय केलेलं आहे, कितीतरी काय केलेलं आहे, स्वप्न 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 बघितले आहेत. हां, ठीक आहे. In factory you are about to enter is an ultra modern manufacturing centre. पण आता जर तुम्ही इथं आले तर इथं आता ते गाई म्हशी, ते झाडं, अ, ते शेती काहीच नाही आहे. आता काय आहे? The factory you are about to enter is an ultra modern manufacturing centre. आता हे अतिशय आधुनिक असे मॅन्यु मॅन्युफॅक्चरिंग काय झालेलं आहे? सेंटर झालेलं आहे. My father own it. हे माझ्या फादरकडे होती है ना. माय फादर ओन it. चला ठीक आहे. म्हणजे अ, माझे वडील आणि त्यांचे वडीलसुद्धा, चल ठीक आहे. My father own it and his father before him. म्हणजे या जमिनीचे मालक माझे वडील आणि त्यांचेही वडील होते. म्हणजे आजोबासुद्धा माझे हे जमिनीचे, म्हणजे त्यांची परंपरागत जमीन आहे. Yes sir, we are going to create new products here. आणि तो कोणाला तरी म्हणतो की सर, आम्ही इथं काय करतो, नवीन प्रोडक्ट क्रिएट कर करतो असं म्हटलेलं आहे. हां, जास्त मोठा नाही आहे भाऊजी, जास्त मोठा नाही आहे. त्याच्यानंतर आपण काय प्रश्न बघूया. हां ताई, तुम्हाला समजते ना? हां, ठीक आहे. तर my father own it and his father before him. Yes sir, we are going to create a new products here. काय? प्लास्टिक हॅट्स, फ्लॉवर बनवतो अँड कॅन्स फॉर बियर. बियरचे कॅनही बनवतो म्हणतो भाऊ. हां, आता बियरची गोष्ट नाही करायचं, पण इथं आला बियरची कॅनसुद्धा बनवतो म्हणते. When I died, sorry, when he died, I decided to sell. जेव्हा माझे वडील मरण पावले होते म्हणते, तेव्हा मी या जमिनीला सेल करण्याचे डिसाईड केलं होतं. That money looked awfully good. आणि यासाठी मला चांगले काय मिळणार होते? पैसेसुद्धा, पैसेसुद्धा काय होते, काय होते, मिळणार होते. हां, आणि कसे कसे मिळणार होते? खूप चांगले पैसे मला मिळणार होते. हां, but now seeing this this factory I miss that farm. पण आता म्हणतो मी विकला नाही, पण आता ही फॅक्टरी इथं उभी जी झालेली आहे ही फॅक्टरीला बघून मी ह्या फॅक्टरीवर अगोदर असलेला जो माझा जो शेत आहे त्याला मी काय करत आहे? मिस करत आहे. भाऊ, तुम्हाला समजलं असेल. ताई, समजला ना जी? हां, ठीक आहे. तुम्ही कधी कधी मला मेसेज करूनही सांगू शकता जी. हां, कमेंट्स करा जी. हां, ठीक आहे. तर आपल्याकडे वेळ कमी आहे ताई, तुमच्याकडे पण वेळ कमी आहे. तुम्ही समजा समजा मला काही कमेंट्स केला नाही तरी चालेल ताई, पण हा व्हिडिओ संपूर्ण बघा. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत आणि आपली शिकवण्याची पद्धत वेगळी आहे. ओ टी सर, जैसा नाम वैसा काम. ओ टी म्हणजे ओव्हर टाईम होते. आम्ही तुमच्यासाठी ओव्हर टाईम करतो जी. आम्हाला थोडी परीक्षा द्यायची आहे जी. आम्ही तर गुरुजी माणसं आहोत. चला ताई, अतिशय महत्त्वाचे काय बघूया आपण, प्रश्न बघूया. Which of the following statement is true about the persona? तर आता तुम्ही म्हणाल, अजी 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 गुरुजी, हा कसा कसा दिला आहे जी? पर्सोना म्हणजे व्यक्तित्व होते. पर्सोना म्हणजे व्यक्तित्व. तर कोणतं स्टेटमेंट बरोबर आहे? The persona was greedy. तो जो व्यक्ती होता तो लालची होता म्हणते. अजी गुरुजी, असं तर नाही लागत जी. तर मग बघ चूक. The persona still lives on the farm. आता तिथं फार्म आहेच ना ना जी, अगोदर होता, म्हणून तो आहे चुकीचं आहे. The persona dream of building a factory on the farm. आता मला हा सांगा जी, त्या त्याने बघितलं का जी? त्याने नाही बघितलं जी, त्याच्या वडिलांनी केला जी. हां, त्या a persona was paid eighty thousand dollar for the farm. हां, त्यांनी काय केलेलं आहे? एटी थाउजंड त्याचा एक्सपांड केला होता एटी थाउजंड देऊन. हां, बरोबर आहे गुरुजी, म्हणून ऑप्शन नंबर चार. त्याच्यानंतर from the poem we know that the farm, कसं आहे जी? फार्म is worthless आहे? नाही जी, वर्थलेस कसं राहील? He is now deserted आहे. अरे, म्हणजे वाळवंटामध्ये, म्हणजे खराब खतम होऊन गेला आहे. वर्थलेस की डेझर्टेड आहे की काय आहे जी? हा वर्थलेस पण नाही आहे, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, ज्याची काही किंमत नाही असंही नाही आहे भाऊ, किंमत आहे जी. तेवढा मोठा मॉडर्न कारखाना आहे तो, डेझर्टेडसुद्धा नाही झालेला आहे, म्हणजे जमीनदोस्तसुद्धा नाही झालेला आहे किंवा खंडरमध्ये सुद्धा कन्वर्ट नाही झालेला आहे. It own by persona's sibling. नाही जी, पर्सोनाची सिबलिंग तर आलेच नाही जी. Had been in the persona's family for a long time. त्यांनी म्हटलं आहे ना की इथं कोण राहत होते? माझे वडील आणि आजोबासुद्धा. हां, म्हणून had been in the persona's family for a long time हा बरोबर काय होईल? उत्तर होईल. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत भाऊ, आपण जास्त वेळ घालवणार नाही. पण काय करूया? इंग्रजीला सोपा करूया जी. काय करूया? इंग्रजीला सोपा करूया. हां, English is not our mother tongue, but it is too much important language because it is international language. हां, बोलता येते जी मला. हां, ठीक आहे. त्याच्यानंतर the farm has essential value to the persona. तो पर्सोनासाठी जो फार्म होता त्याला इसेन्शियल व्हॅल्यू आहे. हां, sorry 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 sentimental value आहे, म्हणजे भावनिक मूल्य आहे त्याला. To the persona for the following reasons. कसं आहे की आता तुम्हाला पटापटा सांगण्याच्या चक्करमध्ये काहीच होऊन जाते. He grew up here. हां, बरोबर तर वाटत आहे जी. He grew up here थोडा थोडा बरोबर वाटत आहे, पण काय म्हणत आहे जी? ॲक्सेप्ट म्हणत आहे. कोणता बरोबर नाही ते सांगायचं भाऊ. हां, नाहीतर पटापटा पटापटामध्ये तर कोणती गोष्ट नाही आहे म्हणते, रिजन कोणता नाही आहे म्हणते. He grew up here हा तर रिजन आहे. He grew up here, तो इथं वाढला आहे. He once work here. भाऊ, त्याने काम केलं असं आहे का जी? हो जी, त्यांनी काम केलं. He does not like the factory. नाही भाऊ, त्याला फॅक्टरी आवडते जी, म्हणून आन्सर नंबर काय होईल? तीन होईल. आपण चौथा बघायची काही गरज नाही. It was left to him by his father, बरोबरच आहे. म्हणजे तिसऱ्या क्रमांकाच्या हा हा लागू नाही. चला ठीक आहे. The word in italics in the poem are most probably spoken by. आता हे जे वर्ड आहेत हे कोणी पण बोलला असेल जी, कोणी बोलला असेल, आता तो कोणाला तरी दाखवत आहे म्हणजे कोण आहे जी, म्हणजे तो कोण असेल, या फॅक्टरीचा कोण असेल जी, मॅनेजर असेल, मॅनेजर ऑफ the factory. त्याच्यानंतर पुढला बघूया ताई, आपल्याला वेळ कमी आहे, पटापटा पटापटा करायचे आहे ताई. हां चला ठीक आहे. त्याच्यानंतर हां पुढला प्रश्न बघूया. Acme bought the land to, कशासाठी? Expand his factory, expand his factory हो जी, हा तर बरोबर लागतंय. ठीक आहे. दुसरं पण बघून घ्या. बिल्डिंग हाऊस नाही भाऊ, फॉर the worker नाही, supply raw material for his नाही, तोही नाही आहे. एक्स्ट्रॅक्ट the mineral नाही भाऊ, मिनरल कुठून खोदते जी तो, तर एक्सपांड it's factory हा बरोबर उत्तर आहे. त्याच्यानंतर भाऊ आता ह्या ज्या पोयमचा खेळ संपला, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस, पाच पाच प्रश्न आले ना भाऊ. हां चला ठीक आहे. त्यानंतर आता आपण लँग्वेजचे संबंधित काही महत्त्वाचे प्रश्न येऊ घेऊया जे या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. रीडिंग अलाउड, आता जोराने वाचणे हे काय इन्व काय इन इन्व्हॉल्व्स करेक्ट, काय करेक्टली इन्व्हॉल्व कर होते होते याच्यामध्ये असं काय म्हटलेलं आहे जी, विचारलेलं आहे. अंडरस्टँडिंग, प्रनाऊन्सिएशन, लँग्वेज की कॉन्फिडन्स. भाऊ मोठ्याने वाचल्याने काय होते जी, अंडरस्टँडिंग चांगली होते. काय होते जी, अंडरस्टँडिंग चांगली होते. चला ठीक आहे, तुम्ही पण मोठ्याने वाचा ताई. हां आता तुम्ही मोठ्याने काय, आम्ही मोठ्या मोठ्याने बोलतो, तुम्ही मो-, ऐका. ठीक आहे. त्यानंतर falling tone is use for. आता फॉलिंग टोन कशासाठी यूज करतात, फॉलिंग टोन कशासाठी यूज करतात? हां तर स्टेटमेंट which R complete, जेव्हा स्टेटमेंट कंप्लीट होते तेव्हा फॉलिंग टोन, अ, होते, बरोबर आहे जी. Statement, uh, intended to, to be question, जेव्हा क्वेश्चन विचारतो तेव्हा. त्याच्यानंतर स्टेटमेंट इंडिकेटिंग वॉर्निंग, जेव्हा वॉर्निंग देतो तेव्हा, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ ऑल ऑफ दिस हा उत्तर काय होईल जी, बरोबर होईल. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया ताई आपण, पटापटा बघूया. हां चला ठीक आहे. तर ओटी सर तो डरने की बात नाही. हां ताई, हां हां अकरा तारखेपासून आपण सी टी ई टी सुरू करत आहोत, पण दहा तारखेला, दहा तारखेला म्हणजे उद्या जेव्हा तुमचा पेपर होईल, तुमच्या पेपरच्या बरोबर उत्तरपत्रिका कशी असेल ते सुद्धा सांगणार आहोत ताई. हां ठीक आहे. हां भाऊ, हां लक्षात ठेवा जी. सो there R blank काय डिप्थॉंग्स इन, डिप्थॉंग्स इन मराठी. अजी गुरुजी हा डिप्थॉंग्स काय जी? अजी भाऊ डिप्थॉंग्स म्हणजे स्वर जी. तर मराठीमध्ये किती स्वर आहेत म्हणते भाऊ, आपल्याला माहीत आहे जी मराठी, मराठीमध्ये चार स्वर आहेत. किती स्वर आहेत? सम मेनी नो असं काहीच नाही भाऊ, चार स्वर आहेत जी. किती? चार स्वर आहेत. ठीक आहे, त्याचे ते प्रकार जी. हां हां असे तर बारा आहेत जी. हां चला ठीक आहे. त्याच्यानंतर चौतीसवा बघूया. Blank is an art. Art काय आहे जी? रायटिंग ही आर्ट आहे. स्पीच भाषण देणे आर्ट आहे, कला आहे. स्टोरी टेलिंग ही कला आहे. म्हणजे काय होईल जी? ऑल ऑफ दिस होईल. काय होईल जी? ऑल ऑफ दिस होईल. Very good. त्याच्यानंतर a blank is any piece of fiction. आता फिक्शन म्हणजे काय होते गुरुजी? अजी फिक्शन म्हणजे कल्पनावाला जी. हा चल ठीक आहे. किंवा काय म्हणतो आपण त्याला, आपण काय म्हणतो जी, काय म्हणतो आपण, गोष्टी म्हणतो. चलो ठीक आहे.
A blank is any piece of fiction that can be read in half an hour. जे काही वेळामध्ये काय होत होतात, म्हणजे अर्ध्या तासात वाचल्या जातात, कंप्लीट केल्या जातात. तर त्या काय होतात ते काही वेळामध्ये अधिक गोष्टी असतात, म्हणजे स्टोरी आहे गुरुजी, बरोबर आहे, फिक्शन स्टोरी. हां, चला ठीक आहे भाऊ. त्याच्यानंतर पुढला प्रश्न बघूया आपण. काय करूया जी, पुढला प्रश्न बघूया. काय म्हणते? Which of the following, भाऊ अतिशय महत्त्वाचे आहेत जी, काळजीपूर्वक ऐका. हां हां चला ठीक आहे. Which of the following is a value associated with inclusive classroom? Inclusive classroom. Which of the following is a value associated with inclusive क्लासरूममध्ये काय यायला पाहिजे जी? हां, तर इन्क्लुसिव्ह क्लासरूममध्ये काय असायला पाहिजे की सिम्पॅथी असायला पाहिजे, कोलॅबरेशन असायला पाहिजे, कॉम्पिटिशन असायला पाहिजे की एनव्ही असायला पाहिजे? भाऊ कोलॅबरेशन असायला पाहिजे जी, हां, ताळमेळ जमायला पाहिजे, म्हणून ऑप्शन नंबर टू. अच्छा भाऊ, तुम्ही जर मोबाईलवर बघत असाल, आडवी स्क्रीन कराल भाऊ, मोठा मोठा दिसेल. चला हां हां ठीक ठीक आहे ताई. हां, ताईनी बरोबर आडवा केला, ठीक आहे. त्यानंतर student need to brainstorm ideas, organize them, draft, edit and revise their book is a process which reflect. ही जी काही प्रोसेस आहे, जो स्टुडंट आहे त्याला ब्रेनस्टॉर्म आयडियाज आहे, ऑर्गनाईज करणे आहे त्यांना, त्यानंतर ड्राफ्ट तयार करणे आहे, एडिट तयार करणे आहे, रिवाईज there, त्यांच्या वर्कला रिवाईज करणे आहे, पुन्हा बघितणे आहे. तर ह्या प्रोसेसमध्ये काय आपल्याला काय होते, कोणती स्किल आपल्याला दिसते? Reading skill, writing skill, listening skill की स्पीकिंग स्किल? आता तुम्ही सांगा भाऊ, याच्यामध्ये कोणती स्किल येईल जी भाऊ, कोणती स्किल? अरे भाऊ, तो काय करते, आयडिया मांडते, त्यांना सर्व ड्राफ्ट करते, ड्राफ्ट करते म्हणजे लिहिते, म्हणजे रायटिंग स्किल होईल ना भाऊ, बरोबर आहे जी. हां, त्यानंतर पुढला उत्तर आपण बघूया, नाही जी, पुढला प्रश्न बघूया. हां ताई, ताई पुढला प्रश्न बघूया आपण. काय म्हणतो? The aim of mechanical drill. Mechanical ड्रिलचा M काय आहे म्हणते? तर इथं चारही ऑप्शन आहेत भाऊ फेकलेले, ते आपण वाचून घेऊया. Improve the fluency of the learner, लर्नरची fluency improve करते म्हणते. Improve the accuracy of the learner, लर्नरची accuracy improve करते म्हणते. Strengthen the role learning capacity of the learner, जे लर्निंग कॅपॅसिटी आहे लर्नरची त्याला काय म्हणते, बढावा देते म्हणते. चला ठीक आहे भाऊ, स्ट्रेंथ देते, ताकद देते म्हणते. आणि चौथा आहे encourage creative use of language among the learner. अजी गुरुजी तुम्ही जसा वाचले ना जी तसंच मला समजला भाऊ. तर काय करते जी भाऊ, सर्व काय करताना हे लर्नरची फ्लुएन्सी वाढवते, आणि फ्लुएन्सी वाढली तर काय होईल भाऊ, सर्वच काही वाढून जाईल. चला ठीक आहे, म्हणजे लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, त्यांचे लक्ष असेल, हे असेल, ते असेल, म्हणून improve the fluency of the learner. कशासाठी, कशाने भाऊ? मेकॅनिकल ड्रीमचा एम आहे. एम म्हणजे काय असते जी? ध्येय. एममध्ये काय असते? एम म्हणजे ध्येय, ए I am M उद्देश, ध्येय. चला ठीक आहे भाऊ. त्याच्यानंतर पुढला प्रश्न बघू. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत जी या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. Teacher helps learner construct their knowledge in English.
टीचर काय करतो? हेल्प करतो. कोणाला? लर्नरला. लर्नरला म्हणजे विद्यार्थ्यांना, शिकणाऱ्याला. कशासाठी? टू कन्स्ट्रक्ट there knowledge, त्यांच्या नॉलेज कन्स्ट्रक्ट करण्यासाठी. कोणत्या भाषेमध्ये जी? इंग्लिशमध्ये. तर काय करतो तो? Giving extensive language drill in which learner practice language items mechanically. दुसरा दिलेला आहे enabling them to see the relationship between their prior knowledge and the new knowledge. त्याच्यानंतर giving the learner a lot of assignment and project that will lead to much practice. आणि चौथा दिलेला आहे भाऊ, का दिलेला आहे जी चौथा? चौथा काय दिलेला आहे? Correcting every mistake a learner makes and giving the relevant rule of grammar as immediate feedback. आता मला सांगा भाऊ, याचा उत्तर कोणता येईल जी? याचा उत्तर कोणता येईल भाऊ? तर तो काय करतो, त्याला त्याला कन्स्ट्रक्शन करण्यासाठी, त्याची कन्स्ट्रक्टिव्ह नॉलेज करण्यासाठी giving them learner lot of assignment देतो आणि प्रोजेक्ट देतो. कशासाठी? त्याची प्रॅक्टिस होण्यासाठी. चलो ठीक आहे. तर त्याच्यामुळे काय होईल? त्यांचं नॉलेज कन्स्ट्रक्ट होईल. चला ठीक आहे भाऊ, हां असं आहे ताई. त्याच्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. जास्त नाही आहे जी, जास्त वेळ नाही आहे, आपण तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण की वेळ तुमचा कमी आहे, आमचा पण वेळ कमी आहे, पण आमचा काय भाऊ, आम्हाला थोडी परीक्षा द्यायची आहे जी. चला ठीक आहे जी, तुम्हाला द्यायची आहे, तुमचा वेळ खूप महत्त्वाचा आहे. So learners are involved in individuals activities, pair work, group work and whole class work because this. आता चार ऑप्शन आहेत भाऊ. पहिला आहे enable the already overworked teacher to preserve her energy, thereby coming more effective. दुसरा आहे afford the learners opportunities to use the language in a focus manner for a real life interaction. आणि तिसरा आहे भाऊ provide the learners enough opportunity to relax in a language classroom. आणि चौथा आहे have the sole aim, sole म्हणजे पूर्ण, aim of introducing variety in a language classroom. आता तुम्ही सांगा जी, याच्या बरोबर उत्तर काय येईल जी? याच्या बरोबर उत्तर काय येईल सांगा बरं भाऊ, पटापटा पटापटा. तर भाऊ याचं उत्तर काय आहे? Afford the learners opportunity to use the language in a focus manner for real life interaction. आता जे आपण लँग्वेज शिकतो ते रिअल लाईफमध्ये वापरतो की नाही? हां, तर रिअल लाईफच्या इंटरॅक्शनसाठी त्याला काय करणे, काय करणे, अपॉर्च्युनिटीज देणे. चला ठीक आहे भाऊ. त्याच्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया जी. काय करूया, पुढला प्रश्न बघूया. जास्त प्रश्न आहेतच नाही आपल्याकडे, अतिशय महत्त्वाचे, very very I M P. आणि भाऊ सोमवारपासून आपण सी टी टीचे सर्व क्लास घेऊया जी, आणि त्याच्यामध्ये पण फोट डालेंगे. चला ठीक आहे. त्याच्यानंतर काय म्हणते, choose the correct plural form. Plural form कोणाच्या जी? रूप. रूपचं प्लुरल फॉर्म काय येते? रूप्स येते. त्याच्याही आहे सर्व रूप्सच, एक आहे रूप्स, हा तर आहेच नाही. त्याच्यानंतर त्याच्यानंतर रुपीज की रूप्स काय होते? अजी गुरुजी हा सोपा आहे जी, ऑप्शन नंबर फोर होईल जी. काय होते जी? रूप्स होते. रूपचा रूप फक्त यस लावायचा, प्लुरल फॉर्म झाला. हा रूप छत्रे भाऊ, हा ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुढला प्रश्न आहे, What is the correct meaning of the phrase? फ्रेजचा correct meaning काय? The boy's pen. The boy's pen याचा करेक्ट मिनिंग काय? The pen to the boy, the pen to boy, the pen of a boy, the pen from a boy. तुम्ही सांगा बरा भाऊ, कसा कसा असेल जी? अजी गुरुजी सोपा आहे जी. आपण काय म्हणतो? The pen of a boy म्हणतो. The pen to the boy नाही म्हणत नाही, the pen to boy म्हणत नाही, the pen from a boy म्हणत नाही, तर काय म्हणतो? The pen of a boy. मुलाची पेन म्हणतो. हां, मुलीची पण म्हणू शकतो, पण इथं बॉय लिहिलेलं आहे. चला ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे जी? पुढला प्रश्न बघायचा आहे. काय करायचं आहे? पुढला प्रश्न बघायचा आहे. बघूया ताई आपण पटापटा पटापटा बघूया. Choose the correct alternative for the following situation. खालच्या सिच्युएशनसाठी काय करायचे तुम्ही? करेक्ट अल्टरनेटिव्ह द्या म्हणते. You want to wish your friend. तुमच्या फ्रेंडला तुम्हाला काय करायचं आहे? विश करायचं आहे. काय विश करायचं आहे? On his on his birthday. अरे बापरे, त्याला बर्थडे विश करायचं आहे. तर what you से? अरे एक नंबर सर, याला काही सांगायची गरज नाही. काय म्हणू? हॅपी बर्थडे टू you सोना मोना जोना. हा चला ठीक आहे, असंच म्हणूया. पण काय म्हणूया? सोना मोना जोना नंतर बोलूया, पण त्याच्या अगोदर काय म्हणूया? हॅपी बर्थडे टू you. त्याच्यानंतर जानू मानू सानू. हा चला ठीक आहे. त्यानंतर choose the correct past form of the following word. To sleep. To sleep याच्या काय करायचं आहे? पास्ट फॉर्म काय आहे भाऊ? पास्ट फॉर्म टू स्लीपच्या पास्ट टेन्समध्ये काय कन्वर्ट होईल भाऊ? स्लीपी होईल, स्लेप्ट होईल, स्लीपिंग होईल की स्लिप्ड होईल? सांगा बरं भाऊ. अजी टू स्लीपच्या स्लेप्ट होते. काय होते? स्लेप्ट. हां, तुम्हाला पण माहीत होता. Very good, very good. ताई माहीत समजा नसेल तर काळजी करायची गोष्ट नाही. आत्ता माहीत करून घेऊया. आत्ता काय करून घेऊया? माहीत करून घेऊया. चला ठीक आहे. त्याच्यानंतर भाऊ आपण बघा कसं महत्त्वाचं काम इथं आलेलं आहे. तर काय म्हणते? You want to you want to story book you want sorry you want a story book from your friend. तुमच्या तुमच्या मित्राकडून किंवा मैत्रिणीकडून तुम्हाला एक स्टोरी बुक पाहिजे आहे. How will you ask for it? तुम्ही त्यासाठी कसे विचाराल? तुम्हाला एका कहाणीची पुस्तक हवं हवं आहे. Choose the correct alternative. तुम्ही चारपैकी काय म्हणाल, कसे म्हणाल? तुम्हाला हवे आहे, हवे आहे, तुम्हाला काय करायचं आहे? हवे आहे. आता हवे आहे तर प्रश्न विचाराल ना भाऊ. म्हणून नंबर दोन आणि नंबर तीन, give me your story book, I want your story book. नाही भाऊ, तुम्ही काय ऑर्डर देता पाहिजे त्याला? तर आता दोनच आहेत. Is it your story book? अरे भाऊ, त्याला माहीतच आहे ना जी त्याचीच आहे, तुम्हाला माहीत आहे ना, म्हणून तुम्हाला मागायचे आहे. तर तुम्ही काय म्हणाल? Will you borrow me your story book? वा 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 वा. जास्तच काही असला तर बुकच्या नंतर प्लीजसुद्धा आला तर चांगला होईल. प्लीज तुझी जे पुस्तक आहे, स्टोरी बुकची जी काही पुस्तक आहे ती मला काही वेळसाठी देशील का? व्हेरी गुड, क्या बात आहे. त्याच्यानंतर पुढला बघूया आपण. Curriculum is an educational program. भाऊ एज्युकेशनल नाही म्हणत जी, काय म्हणतात? एड्युकेशनल म्हणतात. काय म्हणतात? एड्युकेशनल म्हणतात. पण समजा कोणी एड्युकेशनल म्हणलं तर तुम्ही म्हणाल बे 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 गुरुजीला म्हणताही नाही रे. अरे भाऊ, until and unless our education not convert in education, the progress is impossible. जेव्हापर्यंत आमचं एज्युकेशन एड्युकेशनमध्ये कन्वर्ट होत नाही तेव्हापर्यंत प्रोग्रेस इम्पॉसिबल असं आहे आहे असा एका ज्ञा ज्ञानी माणसाने म्हटलं आहे. ते ज्ञानी माणूस कोण आहे जी? ओटी सर आहे. चला ठीक आहे. त्याच्यानंतर त्यानंतर पुढला बघूया. तर बरोबर काय म्हणते? Curriculum is an educational program तो which does not state which does not state, ते कोणतं सांगत नाही, the education purpose of a program. पहिला का म्हटलं आहे? The educational purpose of a program, ते तर असते भाऊ. त्याच्यानंतर the number of lesson to to be taught in the term, एका टर्ममध्ये किती लेसन शिकवायचं हा सांगते म्हणते एज्युकेशनल करिक्युलम. त्याच्यानंतर the mean of evaluating whether the educational objectives have been achieve or not, हे इव्हॅल्युएट करते की एज्युकेशनल जे ऑब्जेक्टिव्स आहेत ते प्राप्त झाले की नाही. आणि त्याच्यानंतरचा दिलेला आहे भाऊ, काही सुटला आहे का जी? पाहतो बरा. अरे हो, थोडंसं सुटलं आहे भाऊ. त्याच्यानंतर त्याच्यानंतर दिलेलं आहे की the content or material E T C, teaching strategies and learning experience which will be which will be necessary to achieve his purpose. तर याच्यामध्ये भाऊ, याच्यामध्ये जे लागू होतात ते कोणकोणते आहेत? पहिलाही लागू होते, पर्पज सांगते. त्याच्यानंतर हा दुसरा the number of lesson, म्हणजे हा न किती लेसन शिकवता महत्त्वाचं नाही, कसं शिकवता म्हणून हा लागू होत नाही. आणि तिसरा लागू होते इव्हॅल्युएट करणे, चौथा पण लागू होते, म्हणजे लागू कोणता होत नाही? ऑप्शन नंबर दोन. दादांनो, ताईंनो, आम्ही तुमच्यासाठी खूप काही मेहनत करतो. उद्या परीक्षेला जातपर्यंत मी तुमच्यासाठी काय करणार आहे, अजून मला जर काही वाटलं की हे सुद्धा महत्त्वाचे आहे, पाच दहा मिनिटात जाता जाता बघता येईल, तर मी ते तुमच्यासाठी आणूया. अकरा तारखेपासून आपण सी टी ई टीला सुरुवात करूया. तुमच्यासाठी फक्त फक्त आपण काय करतोय, हे ओ टी सर ओव्हर टाईम करतात. कृपया एकच विनंती आहे की जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आता काय करायचं, सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि बेल आयकनचं बटन प्रेस करायचं, जेणेकरून माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओ पटकन तुमच्या मोबाईलमध्ये येईल. आणि जे काही तुमचे मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईक जे अभ्यास करत असतील, ओ टी सरांचे व्हिडिओ काय करायचे, शेअर करायचे. काळजी द्या, लक्ष द्या. इथंच थांबतो. नमस्कार जी. काय करतो, नमस्कार.